हाय फ्रेंड्स वेलकम बॅक टू आवर यूट्यूब चॅनल जसं की आपल्याला माहीत आहे हिवाळा चालू झालाय आणि हिवाळा म्हटलं की खूप सारं गोड खावं असं वाटतं म्हणूनच आज आपण करणार आहोत गुळपापडी चला तर मग रेसिपीला लगेचच सुरुवात करूया एक छोटी वाटी तुप घालून घ्यायचे कडे एक वाटी ते लाडूला हे का बेसन पीठ पीठ घ्यायचे एकदम बारीक गॅस करायचंय आणि वीस ते तीस मिनिट चांगलं असं परतून पर्तू, परतून असं हलभीत राहायचे सारखं सारखं आणि एकदा पीठ भाजलं चांगलं तर चांगला वास येतो पिठाचा आणि कलर पण बदलतो जो जोपर्यंत हो होत नाही तर असं हलवत राहायचे सारखं कणिक को। लगेच खाली लागण्याची शक्यता असते त्यामुळे जरा जाडबुडाचं भांड घ्यायचंय आणि त्यातच हे भाजून घ्यायची कणिक थंडीत सगळ्यात खाण्यासाठी जर उत्कृष्ट कुठला गोडाचा था पदार्थ असेल तर गुळपापडी कारण याच्यामध्ये गूळ आणि जे आपली गव्हाचं पीठ आहे त्याच्या प्रमाणात ए वन एस टू टू म्हणजे एक वाटी जर गव्हाचं पीठ असेल त्याला अर्धी वाटीच गुळ लागतो म्हणजे त्यामुळे गव्हाच्या पिठाच्या निम्मा गुळ घालायचा आहे आणि गुळ जितका आपण जास्त खाऊ हिवाळ्यात तितका आपल्या शरीराला जास्त उष्णता मिळत असते एक पाच दहा मिनिटं भाजलं की असं थोडा थोडा कलर चेंज व्हायला सुरुवात होती पण सारखं हलवत राहायचं नाहीतर मग खाली चिपकून ते करपण्याची शक्यता असते तुम्ही पाहू शकता असं थोडसा कलर चेंज झालेला आहे आणि वास पण थोडं थोडं सुटायला लागलेला आहे पिठाचा भाजल्याचा अजून एक दोन मिनिटं त्याला लागणार आहे सरक हलवत ह्या स्टेजला आता तूप घालायचं मग अशी एक छोटी वाटी जो आपली चटणीचा बाऊल असतो त्या आकारामध्ये पहिल्यांदा तूप घातलेलं आता दुसऱ्यांदा परत घालून हे बॅचेस मध्ये घालायचे कारण जेवढं गरजेचं आहे तेवढंच घ्या लागणार आहे तूप त्यामुळे एकदम घालून नाही ठेवायचे नाही तर ते, ते ना, पाप पातळ होऊन जाईल मिश्रण आणि मग आपली पापडी नीट होणार नाही अजून एक बॅच करू तुपाची आणि ती टाकून घेऊ तूप तर पहिल्यांदा सगळं शोषून घेतलं जातं आणि नंतर ना ज्यावेळेस ते पूर्ण छानपैकी भाजलं जाईल त्यावेळेस ते परत सोडलं जातं तूप पिठाकडनं अजून थोडं तूप लागेल आपल्याला परंतु आधी हे भाजून घ्यायचे आणि मग ते दुसरं तूप टाकायचे आता मी परत थोडं तूप टाकते गावठी तुपाचा वापर केलेला आहे त्यामुळे जे जितकं जास्त वापरलं जाईल तितकं आपल्या शरीरासाठी ते चांगलंच असणार आहे त्यामुळे तुपाचा वापर करताना नाही करायची आता ही शेवटची बॅच आहे ती टाकून घेते वाटी आपण ही वाटी भरून कणिक घेतली होती त्यामुळे या वाटीच्या हिशोबाने आपल्याला अर्धी वाटी आता गुळ किसून घ्यायच हा केमिकल विरहित गुळे तुम्ही पण गुळ घेताना केमिकल विरहित गुळच घ्यायचा थोडा माग असतो पण तो आपल्या शरीरासाठी चांगला असतो कारण काहीतरी हेल्दी खायचं म्हणून आपण गुळ खातो साखरेऐवजी ऐवजी तर त्या गुळ घेताना सुद्धा एकदा चेक करायचं की त्यात केमिकल आहेत की केमिकल विरहित आहे आणि मगच घ्यायचं ज्याला आपण सेंद्रिय गुळ म्हणतो ते तुम्हाला सा जर हे किसायचं कंटाळा आला तर गुळाची पावडर पण भेटते आहे ती ती घेतली तरी चालेल किंवा मग तुम्ही गुळाचे बारीक असे चिरून घेऊ शकता गुळ पण किसायला सोपं पडतं चेक करूया आता अर्धी वाटी भरते की नाही जर कमी असेल तर पुन्हा गुळ किसून घेऊ अजिवाटीला थोडं कमी आहे अजून एक खडा किसून घेऊ गुलाचा आणि आता हा हातचेसलेला गुळ आहे हा आपल्या गरम जे गव्हाचं पीठ भाजलंय त्याच्यामध्ये टाकून आहे गुळ टाकल्यानंतर वित वितळेसपर्यंत हलवायचे जेणेकरून हे कळी आणि गुळ व्यवस्थित एकत्र मिक्स होईल तुम्ही पाहू शकता मग अशी ज्यावेळेस गुळ टाकलं त्यावेळेस जे मिश्रण ड्राय वाटत होतं ते गुळ वितळल्यानंतर ना ओलं ओलो व्हायला लागले आणि आता ते अजून टेम्परेचर वाढलं होतं मिश्रणाचं की ते अजून गुळातलं पाणी सुटल्यानंतर ना ते पूर्ण पातळ होऊन जाईल मस्त पैकी आता तूप सुटायला लागले पिठात ना बाहेर आता आपण याची पापडी थापून घ्यायला सुरवात करू खाली उतरवायचे मिश्रण आणि गरम गरमच पापडी थापून घ्यायची पाहू शकता तुम्ही तेल बाजूला पडायला एक एका सपाट सपाटा ताट घ्यायचंय किंवा प्लेट आणि त्याला तुपाने ग्रीस करून घ्यायचे किंवा तेल आणि ग्रीस केलं तरी चालते जे तुमच्याकडे अवेलेबल असेल त्यांनी पण आता आपण पापडीसाठी तुपच वापरलं होतं त्यामुळे मी तुपानेच ग्रीस करून घेते आणि हे त्याच्यावर थापून आहे खूप जाड नाही थापायचे कारण पापडी म्हणतोय आपण म्हटलं त्याला पापडीसारखा पातळपाना पाहिजे अशा पद्धतीने थापून घ्यायचे आणि थोडस मिश्रण गरम असताना त्याच्या वड्या कापून घ्यायचे कारण थंड झाल्यावरती वड्या कापता येणार नाही कलथ्यानेच मी वड्या कापून घेते तुमच्या हिशोबाने तुम्हाला जसं वाटतील तस लहान मोठ्या आकाराने वड्या तुम्ही कापू शकता आता आपली गुडपा गुळपापडी आहे ती थंड झालीये तर ती काढून घेऊया त्याच्या वड्यात सेट झाल्यात नाही पाहूया परफेक्ट सेट झालेले आहेत आता हे सगळ्या ताटातनं बाहेर काढून घेऊया मस्तच अशा प्रकारे खाण्यासाठी तयार आहे आपली गुळपापडी